आता बरेच लोकांचा प्रश्न आहे, मी इथे कसा आलो? आत्मचैतन्य स्वरूपात मी ह्या देहात विराजमान आहे. आज मी येऊन साडेचार वर्ष होत आले आहेत, या देहात आहे. मी ह्या देहात कसं आलो हे प्रश्न पण भरपूर लोकांचा आहे. त्याच्यासाठी मी एक उत्तर पण देत आहे. ज्या देहात मी आज विराजमान आहे तो देह आणि त्या देहाचा जो नवरा, ते दोघं उडपी कृष्णा आणि चंद्रमौळेश्वर, अनंतेश्वर, मुख्य प्राणा, भूतनाथेश्वरा आणि आई महिषासुर मर्दिनीच्या मंदिरात आणि विश्वनाथ म्हणजे विष्णू म्हणजे मीच तो, एवढ्या मंदिरात सकाळ संध्याकाळ जात होते. हे एक दोन दिवसाची गोष्ट नाही आहे, कमीत कमी हे वीस वर्षाची गोष्ट आहे. असं करता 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 बरेच दिवस लोटले. हे मंदिरात जायचे यायचे, हे एवढंच बोलायचे देवासमोर येऊन, आमचे प्रारब्ध काय आहे, का आम्ही ह्याच्यातून बाहेर निघू शकत नाही? देव तर उत्तर देऊ शकत नाही, कारण देव मूर्तीमध्ये आहे, चराचरात व्यापून उरला आहे तो, माणसामध्ये पण देवच आहे. पण ते माणसानी आणि देवानी कसा संवाद साधावा हे फक्त आत्मज्ञान झाल्यावरच मनुष्य देवाबरोबर आत्म ज्योती रूपाने संवाद साधू शकतो. म्हणजे काय, आता तुमचा आता मोबाईल आहे, आता मला इथून कोणाशी बोलायचं असेल लांब, तर काय म्हटलं जातं, तुमचं इंटरनेट कनेक्ट झाल्याशिवाय बोलता येत नाही. तसंच देवाशी संवाद साधायचा असेल तर आत्मा ते आत्मा, म्हणजे देवाचं आत्मपरमज्योतीशी तुमचं आत्मा परमज्योती जुडलं गेलं जायला पाहिजे, तरच तुम्ही एकमेकाशी संवाद साधू शकता, तोपर्यंत नाही. असंच झालं, हे देह आणि नवरा ह्या देहाचा मी असं मध्ये होतो. म्हणजे काय, आई महिषासूर मर्दिनी म्हटलं तरी मी आहे, स्वामी म्हटलं तरी मी आहे, दत्त म्हटलं तरी मी आहे.
हे बसायचे असे रोज, म्हणजे काय द्वारपाल होऊन असं माझा गाभारा, इथे नवरा इथे बायको बसायची. दररोज एकच शब्द, आज मला त्रास व्हायला लागलाय, आज घरात हे नाही, आज घरात ते नाही, हे येऊन गाराणं रोज मला सांगायचे, रोज सांगायचे. सांगता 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 असे बरेच दिवस लोटले. मी रोज ऐकत होतो. साक्षात देव मूर्तीत विराजमान असतो. जो भक्त तना मनापासून, कर्मापासून, धर्मापासून निर्मळ बाळासारखं निरागस असतो, त्याचं भाव ऐकायला. आणि आम्ही ऐकत होतो, रोज ऐकत होतो. विडंबना एक, हे फुलं जरी आणले तर ब्राह्मण शंभर रुपये दिल्याशिवाय ती फुलं माझ्या डोक्यावर घालत नव्हते. ज्या वेळेला शंभरची नोट दिसली त्यावेळेला तो भट काय करणार, घेऊन डोक्यावर घालणार माझ्या, तोपर्यंत घालणार नाही. दहा रुपये दिले तर घालणार नाही. इथे माझ्या मुलांची जीवाची कासावीस होत होती. ज्या देहात मी आता आहे ते देह बोलायचं नवऱ्याला, हे बघ फुल नाही घातलं, हे बघ फुल नाही घातलं. तो नवरा बोलायचा, थांब घालणार, थांब, वाट बघ जरा, थांब घालतील. मग ते देह बोलायचं, दहा रुपये नाही घालणार. तर नवरा बोलायचा, देवावर तुला विश्वास आहे ना? तर हे देव बोलायचं, हा आहे. मग थांब, तोच ते बुद्धी देणार त्या ब्राह्मणाला, तोच घालेल. जोपर्यंत फेरा संपत नाही, प्रदक्षिणा संपत नाही माझे, हे जे प्रदक्षिणा घालत होते ते, त्यावेळेला मी स्वतः त्या ब्राह्मणाला बुद्धी देत होतो. त्यावेळेला तो माझ्या डोक्यावर फुलं घालायचा. तोपर्यंत हे मंदिराच्या बाहेर निघत नव्हते. आता महिषमर्दिनी म्हणजे बैलूरची आई, म्हणजे ते पाच जे तिथलं क्षेत्र आहे तिथली ग्रामदेवता, म्हणजे अष्टभुजा नारायणीच, तिचं नाव महिषासुरमर्दिनी. हे तिला महिषासुरमर्दिनी म्हणून बोलून जात नव्हते, तर आई तुळजा भवानी श्री स्वामी समर्थ हे भाव घेऊन तिच्या गाभाऱ्यात जाताना जो पहिला पाऊल असतोय गाभाऱ्याचा, तिथे नमस्कार करून आमचं नाव घेत होते आणि मंदिरात प्रवेश करत होते. त्याच्यानंतर एक दोन तास बसायचे सकाळ संध्याकाळ आणि वार्तालाप करायचे आमच्याबरोबर. आई आज हे झालं, महाराज हे झालं, ते झालं, घरातलं सगळं वार्तालाप आमच्याशी करायचे आणि आम्ही पण ऐकायचो. असं मत तुम्ही धरू नका की मी अक्कलकोटला होतो म्हणजे मी अक्कलकोटलाच असणार, असं नाही आहे. मी चराचरात व्यापून उरलो आहे. जिथे भाव तिथे देव धावतोय, लक्षात घ्या. ज्या वेळेला हे असं करता करता दिवस लोटत गेले, उडपी कृष्णाला पण जायचे, जे मथुरा बोललं जातं, काशी बोललं जातं त्याला, जे नाव द्याल ते. तिथे जाता जाता कनकदासाची किंडी आहे, म्हणजे पुरंदरदासला प्रसन्न झालेली किंडी, तिथून कृष्णाने आपले दर्शन दिले. तिथूनच हे दोघं नवरा बायको दर्शन करत होते, रोज करायचे. पण काही लोकांची गर्दीमुळे माझी प्रतिमा दिसत नव्हती त्यांना. तर नवरा बोलायचा, आज काही दर्शन नाही दिलं तर मी काय उद्या येणार नाही कृष्णाला बघायला. हे जे देह आहे ज्याच्यात मी आहे ते बोलायचं, कशाला काळजी करतो, उद्या तो दर्शन देईल, शांत राहा, देईल तो, उद्या नक्की देईल. आणि असंच झालं, दर्शन पण भेटलं. आणि त्याच्यानंतर हे लोक तुळशी घेऊन यायचे मला, ते कनकदासाच्या कंडीजवळ तुळशी ठेवायचे. धा धावतोय देव कुठे, भाव जिथे तिथे धावतोय, पैशाला धावत नाही. हा अन्न वस्त्र निवारा देवाला सुद्धा लागतंय ह्या पृथ्वी तळावर तो आल्यावर, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर मी काय केलो, ह्यांना वळवलो, कुठे, आईकडे वळवलो, नंतर राघवेंद्राकडे वळवलो. राघवेंद्राकडे जाता जाता काय झालं यांचं, राघवेंद्र स्वामींनी बोललं, मी तुमचा गुरु नाही आहे बेटा, तुमचा गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहे. ज्ञात नसतंय माणसांना. मग असं करता करता राघवेंद्रला जाता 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 राघवेंद्रांनी ह्यांच्या मनात घातलं, स्वामींचं फोटो करून आणा. अक्कलकोटला यायचं म्हणजे परिस्थिती बिकट, येता येत नाही, कसं यायचं. शेवटी हे एक फोटोग्राफरकडे गेले आणि माझी प्रतिमा काढली. त्याच्यानंतर जिथे जिथे माझी मुलं ही जात होती त्या त्या क्षेत्रावर फोटोच्या मार्फत आत्मचैतन्य स्वरूपात ह्या देहातच मी सगळीकडे जाऊन येत होतो. हे ह्यांना माहीतच नव्हतं. त्याच्यानंतर भाड्याच्या घरात राहणं म्हणजे जुलूमच झाला आहे. घरवाल्याच्या बोलणी खायला लागतंय, त्याच्या दबावाखाली राहायला लागतंय, हे पाहताय मी. तुम्ही पाहिजे किती भाडा द्या, पण घरवाल्याच्या दबावाखाली राहायला लागतंय. भाड्यात राहत होते उडपीमध्ये, होम हवन करत होते रात्री बारा एक दोन वाजता. करता करता रोज बोलवायचे आईला मला, या तुम्ही हवनाला या, हवन मांडलेलं आहे, हवन घ्यायला या. आम्ही अदृश्य रूपात येत होतो. देवाला सुद्धा देह लागतो बोलायला भक्तांबरोबर, मुलांबरोबर. मग त्याच्यानंतर आईचा ह्या शरीरात प्रवेश झालेला हे सुद्धा यांना माहीत नव्हतं.